मी पांडुरंगाच्या चरणी फक्त एकचदा मागणं मागितलं होतं. दरवेळेस तर मी मागत म्हणजे प्रत्यक्ष तुमच्या चॅनलसमोर पण मी मागितलं होतं. आज पालखी <clears throat> प्रस्थान होते, ज्ञानोबारायाची पालखी देहू आळंदीवरून निघते, काल तुकोबारायांची पालखी निघाली. आता आमच्या जिल्ह्यातल्या पण दहीहंडा येथील रूपनाथ महाराजांची पालखी निघाली आणि पांडुरंगाची आरती करताना आम्ही एकच साकडं घातलं की यावर्षी पांडुरंगाच्या मनात नसल पण पुढच्या आषाढी एकादशीची शासकीय महापूजा ही राज्याचे उपमुख्यमंत्री जे सध्या अजितदादा आहेत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक करावी, हेच साकडं मी पांडुरंगाला घातलेलं आहे. मी पांडुरंगाच्या चरणी फक्त एकचदा मागणं मागितलं होतं. दरवेळेस तर मी मागत म्हणजे प्रत्यक्ष तुमच्या चॅनलसमोर पण मी मागितलं होतं. आज पालखी <clears throat> प्रस्थान होते, ज्ञानोबारायाची पालखी देहू आळंदीवरून निघते, काल तुकोबारायांची पालखी निघाली. आता आमच्या जिल्ह्यातल्या पण दहीहंडा येथील रूपनाथ महाराजांची पालखी निघाली आणि पांडुरंगाची आरती करताना आम्ही एकच साकडं घातलं की यावर्षी पांडुरंगाच्या मनात नसल पण पुढच्या आषाढी एकादशीची शासकीय महापूजा ही राज्याचे उपमुख्यमंत्री जे सध्या अजितदादा आहेत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक करावी, हेच साकडं मी पांडुरंगाला घातलेलं आहे.